हा शाहूचा प्लॉट आहे. टमाटर एक नंबर प्लॉट बसलेला आहे आपला शाहू. कारण मी नवीनच प्लॉट केलेला आहे शाहूचा. त्याला आता एक महिन्यात झालेला आहे कंप्लीट. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ पंजे लागलेले एका झाडाला आत्ता या मिनिटात. एक महिन्याचाच आहे. एक नंबर बसला आपला प्लॉट. असा आहे शाहूचा प्लॉट आपला. तुम्हाला कसा वाटतो ते मला कमेंट करून सांगा. कारण शेती काही लोक म्हणतात सोपी नाही, पण मी सोपी केलेली आहे. फक्त दिमाग लावून काम चालू आहे सध्या आता. आणि एक चित्त शेती होय आपलं आलं, त्याच्यामुळे शेती सोपी झाली मला.